हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यांचं पहिला स्वागत आहे. तर मी चाललेले आहे माझ्या माहेरी, म्हणजे माझं माहेर तर जवळच आहे डोंबिवली. तर विचार केला चला आज तुमच्याबरोबर जेवढं जमेल तेवढं मी शेअर करते. तर अजून काही रेडी वगैरे झाली नाही, तर आम्हाला दुपारी निघायचं आहे. तर तिकडे जेवण आहे, तर जेवणामध्ये काय असेल ते तुमच्याबरोबर तेही शेअर करेन आणि आम्ही कुठे राहतो तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर जातानाही थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आता मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस काही नाही. आणि जरा पाऊस बंद झाला ना पडायचा, असं उमसल्यासारखं होतं, म्हणजे गरमी काही गेलेली नाही, खूप गरमी होते. मी आताच माझा नाश्ता वगैरे जस्ट झाला आणि विचार केला चला ब्लॉग स्टार्ट करते. पावसाचं वातावरण झालं, ढग कसे भरलेले आहेत, कधी ऊन तर कधी पाऊस असं चालू आहे आणि खूप उमसल्यासारखं होतो, म्हणजे गरमी खूप होते त्याच्यामुळे. आणि मस्त हा रस्त्यावरनं कोणी का नाही येऊ देत, पटकन समजतं का आपला कोण आलेला आहे, बाहेरचा कोण आलेला आहे. तर हा आमच्याकडे गावात एंट्री करण्याचा पण हाच रस्ता आहे आणि गावातनं बाहेर जाण्याचाही हाच रस्ता आहे. तर असा आहे आमचा गाव. अजून आतमध्ये पण आहे, तुम्हाला ही समोरची एंट्री दाखवते. आणि जी समोर दिसते ना शेडवाली, ती मराठी स्कूल आहे.
तर फ्रेंड्स, तयारी वगैरे झाली आणि बॅग पण पॅक झाली.
तीन का चार फ्लोअरची आहे.
बॅग आमचा वन डे रिटर्न आहे, म्हणजे आजच्याच दिवस थांबायचं आहे आणि लगेच उद्या येऊ. तर कसं आहे, तरी पण माहेरी जायचं बोला तर ही खुशी काय सगळ्यांनाच सगळ्या सेम असते आपल्या वुमन्सला, लेडीजला बोला. तर चला आता निघतो आम्ही आणि जाताना तुम्हाला मस्त आता पाऊस तर नाही, वातावरण दाखवते थोडंसं आमचं गाव वगैरे. आता गावात गेलो तर गावातनं दाखवेन. तर चला डोंबिवलीला.
शनिवार असल्यामुळे आमच्या गावात जी मराठी शाळा आहे, मुलं सुटलेली आहे शाळेतनं आणि बाजूला आमची शाळा आहे इथे, म्हणजे मराठी स्कूल आहे. तर स्कूल एवढी मोठी झाली, 3-4 फ्लोअरची, पण बोलतात ना मराठी ग्रामपंचायतची शाळा, आता काय तिला व्हॅल्यूच राहिली नाही, मुलंच नाही त्या शाळेमध्ये. पण काही ना काहीतरी चालू असतं तिथे, म्हणजे काहीतरी बुक वगैरे असे लॅब वगैरे बनवलेले आहे. तर हा आमच्या बाहेर गावाच्या बाहेर निघणारा एंट्रेस आहे. तर थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करते. आता म्युझिकही टाकू नाही शकत, कारण म्युझिक टाकले तर कॉपीराईट येतच माझ्या मोबाईल याला चॅनलला, त्याच्यामुळे भीती वाटते कॉपीराईटमुळे. आणि बाजूला हा बघा समोर इथे पटेल मॉल आहे आणि भरपूर काय काय दाखवण्यासारखं असं. तर अजून आम्हाला खूप जायचं आहे पुढे. हे आम्ही फक्त खडकपाडा साई चौक सर्कलच्या इथेच आहोत. आणि मी बरेच वेळा सांगितले का मी कल्याणमध्ये राहते फ्रेंड्स. तर
हे साई संकल्प वगैरे. आणि ह्या सगळ्या छोट्या ज्या बिल्डिंग्स ह्या खूप जुन्या आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूपच जुन्या आहेत. समजा 20-25 वर्ष व्हायला आली त्यांना. आणि इथे मस्त आईस्क्रीमचा स्टॅच्यू दिलेला आहे.
हे बघा फ्रेंड्स, सगळे बसलेले आहेत. तर आम्ही निघालो शाळेतूनच डायरेक्ट. शाळेतून आल्याला डायरेक्ट चला घर पे चलो. क्लास आज कुठे क्लास आहे? आता निघालो घरी.
शनिवार असल्यामुळे मग आमची मुलं ट्युशन वगैरे अटेंड करून निघालेले. तर शौर्य सुद्धा निघालेला आहे, तर त्यालाच घ्यायचं होतं ट्युशनवरून, तर त्याला घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालो. तर ही आमची सगळी खडकपाडा लाईनच आहे, एरिया समजून जा तुम्ही. तर इथं थोडा वेळ थांबलेलो आहे शौर्यसाठीच, त्याला घेण्यासाठी. तर आता पुढे निघालो, तर आता आम्ही पोचलो दुर्गाडी किल्ल्याच्या इथे. तर समोर तुम्हाला मस्त शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल घोड्यावर. तर ही आहे दुर्गाडी पॉइंट. तर पुढे तुम्हाला दुर्गाडी किल्ला सुद्धा दाखवते. समोरून अजून म्हणजे भरपूर असे रस्ते आहेत, स्टेशनला जाण्याचा रस्ता आहे, कल्याण स्टेशन वगैरे. तर हा मस्त असा पुतळा आहे, छान वाटतो इथे आलो. रात्रीची लाइटिंग तर अप्रतिम वाटते इथे. तर आता मी तुम्हाला दाखवते मस्त दुर्गाडी किल्ला आणि म्हणजे असं फेमस झालेला आहे. आणि पुढे तो तबेला आहे, तबेला चाय, तोही तुम्हाला पुढे दिसेलच जाता जाता. तर समोर खाडी पण आहे, तर खाडीवरूनही जातो आम्ही. आता नवीन ब्रिज झालेला आहे, ठाणा मानकोली ब्रिज, तर तिकडनं निघालं होतं. तर इकडनं कसं आम्हाला काय काय वस्तू पण घ्यायच्या आहेत, म्हणून मग आम्ही इकडनं निघालेलो आहोत. पुढे फालुदा आहे, फालुदा पण मस्त छान लागतो तिकडचा. तर हा बघा इथे दुर्गाडी किल्ला आहे. तर कधी गेली तर दुर्गाडी किल्ल्याचा मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेनच फ्रेंड्स. अगोदरही काढलेली, पण ती माझा चॅनल डिलीट झाल्यामुळे मग ते सगळं कट झालेलं आहे. तर डेली इथे असे वॉच वगैरे विकायला असतात. आणि पुढे आहे तबेला चाय. इथे रात्री किती का नाही वाजू दे, खूप गर्दी असते चाय प्यायला. काय चहा आपल्या काय घरी भेटतो का नाही काय माहिती, एवढी गर्दी असते ना रात्रीची भरपूर. तर आता पोचलो आपण इथे पत्री पूल जवळ. तर हा आहे पूर्ण मुसलमान एरिया, तो तुमच्याबरोबर शेअर करते. हा नवीन रस्ता झालेला आहे, झाले आता याला 5 ते 6 वर्ष झाली. पूर्ण मुसलमान एरिया होता इथे, तर आता नवीन बनवलेला आहे, मोठा असा रस्ता केलेला आहे इथे. आणि याच्या बाजूलाच फुल मार्केट आहे, म्हणजे जो फुल बाजार. आणि तुम्ही जर पाहिलं असेल, भरपूर जण इकडचा त्या मार्केटचा व्हिडिओ वगैरे शूट करून टाकतात. आता गणपती वगैरे सीझन येईल तर खूप गर्दी असते तिथे. हा आला आपला पत्री पूल तिसगावचा. तर त्याच्या पुढे मस्त असा डोंगर आहे, नेतिवलीचा डोंगर हा बघा समोर.
खूप असं कलरफुल असं मस्त केलेलं आहे तिथे नगरपालिकेने कलरिंग करून, म्हणजे जसे कंपनीची नावं वगैरे लिहिलेली आहेत आणि खूप मस्त वाटतं ते पाहायला. कारण आता बरेच दिवस झाले आम्ही इकडनं येत नाही, तर मग शूट करायला भेटतच नाही. तर आज योगायोग आलेला आहे, तर विचार केला चला शूट करून करते आणि तुमच्याबरोबर शेअर पण करते. तुम्ही कधी पाहिला नसेल, कधी पाहिलाही असेल, पण तरी मला असं वाटतं का शूट करून तुमच्याबरोबर शेअर करू दे. हे बघा, पूर्ण अशी छोटी छोटी घरं आहेत तिथे, डुप्लेक्स वगैरे केलेली आहेत अशी. तर त्यांना असे कलरफुल केलेले आहेत, ऑरेंज कलर, येल्लो कलर्स, भरपूर कलर. हे बघा, असे कलरफुल केलेले आहेत आणि पाहायलाही, प्रत्यक्षात पाहायला एकदम सुंदर वाटतो, बघायला मस्त वाटतं. आणि इथे डेली गर्दी असते, डेली ट्रॅफिकच असते. तर आता आपण पोचलो इथे कचोऱ्या गावाच्या इथे. तर असं बोलता बोलता जरा तुमच्याबरोबर शेअर करते. आमचं खूप चालू आहे डिस्कशन गाडीमध्ये, पण ते कसं आहे, कोणाला चांगलं वाटतं, कोणाला नाही. आपलं म्हणजे कसं घरगुती आपलं डिस्कशन असलं, गॉसिप असली तर आपण काहीही कोणाचा विषय काढतो. त्याच्यामुळे मग मी सगळा व्हॉइस कट केलेला आहे आणि मी माझा टाकलेला आहे. बाजूला ना रेल्वे लाईन आहे मुंबईची. आता आली ठाकुर्ली. तर आम्हाला पुढे जायचं आहे पेट्रोल वगैरे भरायला, पण तो काय पेट्रोल आम्हाला पंप ओपन दिसलाच नाही, बंद होता. तर आम्ही आता परत निघालो मग पुढे जायला. इकडच्या तिकडच्या गॉसिप करून करून मग आम्ही पोचलो आमच्या स्टेशनला, म्हणजे डोंबिवली स्टेशनला. तर हा आहे आमचा डोंबिवली स्टेशन, म्हणजे वेस्टचा, ईस्टचा पाठी आहे वेस्ट. आता आम्ही वेस्टला आलेलो आहोत. तर अशा प्रकारे आहे डोंबिवली स्टेशन आणि आम्ही इकडनं जातो. इकडेही खूप गर्दी असते आणि आम्हाला दोन प्लॅटफॉर्म लागतात, एक आमच्या इकडचा मच्छी मार्केटचा आणि एक द्वारका हॉटेलच्या इथे. तर असा इकडचा आहे आमचा डोंबिवलीचा स्टेशन, रेल्वे स्टेशन. तर तोही तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि मी प्रॉपर डोंबिवलीचीच आहे, माझा जन्म डोंबिवलीचाच आहे. तर डोंबिवली आमची डोंबिवली. तर हा आहे गणपती मंदिर. इथे मी पहिला ट्युशनला वगैरे यायची आणि जिथे ट्युशनला यायची ती बिल्डिंग तोडण्यात आलेली आहे. आणि आता पुढे येईल सम्राट हॉटेल. ह्या सगळ्या छोट्या छोट्या जुन्या आठवणी आहेत. ट्युशन, स्कूल इकडनंच झालेलं आहे. मार्केट वगैरे जाणं, बाजारात जाणं, स्टेशनला जाणं, हा आमचा पूर्ण रस्ताच आहे. आणि इथे सगळे आजूबाजूला भाजीवाले बसतात, फ्रूटवाले बसतात. आता कसं पावसाळा आहे, थोडं कमी आहे, उन्हाळ्यामध्ये पूर्ण भरलेला असतो इथे. तर हे मस्त असे हत्तीचे स्टॅच्यू बनवलेले आहेत, हेही माझ्या कधीचेच आहेत आणि छान वाटतं ते पाहण्यासाठी. इकडे आलं का समजायचं आपण डोंबिवलीमध्ये पोचलो. हा आहे सम्राट हॉटेल. तर याचा पहिलं सम्राटच होतं, तर कुठल्या कुठल्या कारणामुळं मग साई सम्राट केलं. आणि आता आपलं पोचलो आपण आता मोठ्या गावात. मोठा गाव बोलला ना तर खूप ट्रॅफिक होते, कारण इथे झालेले आहे मानकुली ब्रिज, ठाणा मानकुली मोठा गाव ब्रिज, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होते. जरा इथे सिग्नल पडला ना गाडीचा, म्हणजे आपल्या रेल्वे ट्रेनचा, का खूप अशी ट्रॅफिक होते. आणि रात्रीच्या तर बापरे, तुम्हाला दाखवलंच असेल मी का आमच्या ब्रिजपर्यंत, म्हणजे जिथे आम्ही राहतो तिथपर्यंत ट्रॅफिक म्हणजे होते. तर केवढी लांब अशी ट्रॅफिक होते. आणि हा आहे आमच्या इथला रेल्वे फाटक. या पण आपल्या छोट्या जुन्या जुन्या आठवणी आहेत. कधी कधी म्हणजे असं इकडनं आपण जाण्याचा येण्याचा रोजचा मार्ग असतो आणि लग्न झाल्यावर कसं कधी कधी 4 महिन्यातनं, कधी कधी 2 महिन्यातनं यायला भेटतं इथे. तर अशा आहेत आठवणी आणि या कधी लुप्त होतील सांगू नाही शकत, कारण इथे ब्रिजचं काम चालू होणार आहे. तो कधी होणार आहे काय माहिती. लहानपणापासून ऐकतो पण तो काय काम अजून चालू झालाच नाही. ते ट्रॅफिक होते एवढी, तर कधी करतील काय माहिती. तर अशा आहेत आठवणी, तर कधी कधी पाहायलाही भेटेल. तर मलाही असं वाटलं चला कॅच करू दे व्हिडिओ बघते, तर मी केलेलं आहे. आणि समोर मस्त अशी बिल्डिंग दिसते मोठी, तिथे आम्ही राहतो आता. आमचं गावात पण घर आहे, पण गावातल्या घराचं जरा तुम्हाला पुढे कळेलच काय आहे काय नाही, त्याच्यामुळे आम्ही तिकडे राहायला गेलेलो आहोत. हा आहे आमच्या घरी जाण्याचा रस्ता म्हणजे गावात, आणि हा आहे पुढे इकडे जाण्याचा रस्ता म्हणजे स्वामीनारायणला. आणि हा आहे समोर पाहू शकता मोठा असा ब्रिज झालेला आहे, तो आहे ठाणा मानकोली मोठागाव ब्रिज. तर असा आहे, जाण्याचा पण येण्याचा पण दोन्ही रस्ते बनवलेले आहेत आणि दोन्ही रस्ते चालू आहेत. तर आता आपण पोचलो मस्त स्वामीनारायणमध्ये. तर ही सगळी आमची शेतं होती फ्रेंड्स. या शेतामध्येच आमचं सगळं डेव्हलपिंगचं काम चालू आहे. तर खूप अशी म्हणजे शेती होती. आम्ही ते लहानपणी खूप मज्जा एन्जॉय केलेली आहे. थोडीशी कामं पण केलेली आहेत सगळ्यांच्या बरोबर आणि एन्जॉय पण केलेला आहे. तर आता इथे पाहू शकता, वाटतच नाही ना इथे शेती होती, तर सगळं गेलेलं आहे. पुढे आहेत थोडीफार छोटी छोटी शेती, तुम्हाला कधी दाखवेन मी. घरी आला का वेळच नाही भेटत. तर आता पोचलो पार्किंगमध्ये. तर फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरपर्यंत पार्किंग आहे इथे, तीही तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतो हा, तर तोही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जे कोणी पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की फ्रेंड्स सपोर्ट करा. नवीन असाल तर सपोर्ट, सबस्क्राईब पण करा. आवडले असेल व्हिडिओ तर लाईक, कमेंट्स करून मला नक्की सांगा. ही बघा अशी भली मोठी वरती पार्किंग आहे. तर खूप मोठी विन आहे, A wing, A B C D E F पर्यंत आहे. तर अशी जेवढी विन आहे तेवढी मोठी अशी पार्किंग आहे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरपर्यंत. आणि वरती गार्डनसुद्धा बनवलेला आहे सेकंड फ्लोअरला, तोही तुमच्याबरोबर शेअर करेन मी. आणि आता आम्ही पोचलो मस्त घरी. पार्किंगमधनं उतरून आता आम्ही चाललो घरी. आणि आमच्या इथेच खाली पण लिफ्ट आहे फर्स्ट सेकंड फ्लोअरला, तेही तुमच्याबरोबर शेअर करते.
वरती आलो इथे पार्किंगमध्ये.
हाय, कुठे चालला?
गावाला.
कोण? कुठल्या गावाला?
डोंबिवली.
डोंबिवली.
तर कुठे चालली?
हा.
तर कुठे चालली?
डोंबिवलीत. चला.
चला.
चला. ते आमची फलटण चालली पुढे आणि मी इकडे. मग ती जेवून झोपले असतील, या नाही तर नका येऊ. सगळे स्लिपिंग.
A few moments later.
आमचा गावातला घर हा बघा इथे. आम्ही आलो आता इथे काकीच्या घरी आलेलो इकडे, म्हणजे काकाच्या घरी. काय नारळ केवढा मोठा झाले, मस्त दिसली आपल्या घराच्या बाजू. आमचा मामा चालला घरी. तर फ्रेंड्स, रात्रीच्या आता 10 नाही, 11:30 वाजायला आले आणि काय मी कंटिन्यू केलाच नाही व्हिडिओ. आता आमचा मामा आलेला मगाशी, तर मामाशी बोलत बसली. तर आज खूप काय काय केलं, बाहेर वगैरे गेलो इकडे माहेरी आल्यावर. आणि हा असा आमचा समोरचा अपार्टमेंट आहे आणि आम्ही इकडे राहतो. ते आमची सगळी पलटण बसलेली आहे इकडे. जेवण वगैरे झालं आमचं आताच. मस्त सुकी मच्छी खाल्ली, म्हणजे खारा. तर तुम्हाला माहिती आहे का नाही काय माहिती खारा. तर मुलं बसलेली आहेत, तर चालू आहे थोडीशी मुलांची मस्ती, बडबड बडबड सगळ्यांची. घरी आला का असं असं गॉसिप सगळ्यांचं बोलणं, काय झालं काय नाही. आणि मग काय ब्लॉग पण नाही करायला भेटत, काय नाही. आणि थोडंसं तुमच्याबरोबर पण शेअर केलं. आज पाऊस पण मस्त होता आणि आज वारा पण एकदम सुंदर आहे. तर अशी इथे जवळपास लिफ्ट वगैरे आहेत, सगळंच व्यवस्थित आहे इथे. अजून कोण आलंय कोण नाही राहायला आला, सगळी शांत आहेत एकदम. तर असंच थोडंसं वाटलं चला तुमच्याशी बोलू. आणि चला जेवण वगैरे झालेलं आहे, तर घरात जाते. एक कशी बसलेली आहे, कोण कोण लोळतो. ओय बाबू, हा मग चिनू जेवली का? काय खाल्ला?
वाढलेला.
वाल्लेला खाल्ला. असा बाहेर आहे गॅलरीमध्ये, दिसणार नाही मला मामा. अरे पोमगाडी आली, ट्रेन आली, ट्रेन. अंदर पडले खाली. असते बघ.
नवरी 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 पटत नाही, नवरी पटत नाही. अरे नवरी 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 नवरी. मग नवरी काय केलं माहित नाही त्यांना, काय माहिती त्यांना, फक्त मोबाईल माहिती आहे. बसायला भांडणं झालं बघ. खुर्ची खुर्ची पाहिजे बसायला. आजचा ब्लॉग फ्रेंड्स मी इथेच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला? तर आमच्या बाबूच्या मस्तीबरोबर चला, भेटते तुम्हाला सकाळी. बाय.